Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा सोमवार, माझी ड्युटी चालू झाली आता. सकाळचे वाजलेले आहेत 8:45 वाजलेत. आज थोडा उशीरच झाले सगळी तयारी करता. आज किती किती काय काय पदार्थ केलेत बघा मी. हे बघा इकडे भाजी, भेंडीची भाजी मला बनवायची आहे, टाकायची. इकडे केली काकडीची कोशिंबीर, काकडी चोचून केली. उसळ म्हणतात, आता तुमच्यात काय म्हणतात माहीत नाही तुमच्याकडे. आणि मला आता भेंडीची भाजी मी कशी करणार बघा. हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं कूट हे मिक्सरमधनं काढते थोडी आणि थोडीशी भाजी, अशा प्रकारची मी भाजी करते बघा. पोळ्या झालेल्या आहेत, फक्त मला पटदिशी भाजी करायची, नाश्त्याची तयारी करायची. आज मी नाश्ता काय करणार आहे दाखवू का? हे बघा, हा थोडासा भात राहिला तर तो मिक्सरमधनं काढायचा आहे. आणि इकडे मुगाची डाळ शिजवलेली ती पण काढायची, ती मी दाखवतेच तुम्हाला. त्यामध्ये काय टाकणार आहे, थोडी कोथिंबीर, एक हिरवी मिरची, एक दोन हिरव्या मिरच्या, लसूण, थोडे जिरे, हे सगळं टाकून मी बनवणार आहे इकडे डोसा. तर चला, तर मी पहिला इकडे मिक्सरमधनं बारीक करते हे भाजीसाठी. पहा मिक्सरमधनं हे कसे बारीक करून घेतलेले आहे. ही मिरची तशीच राहिली थोडी, तर असं जाऊ दे चालेल, अगदीच खूप काय हे नाही, एवढी तर टाकते. इकडे भाजी टाकता टाकता मी काय करणार, पहिला ना फोडणी करणार आहे कोशिंबिरीची. हे बघा, हिंग घालून इकडे फोडणी केलेली आहे कोशिंबिरीसाठी. थोडी हळद टाकायची आहे, हळद पण टाकली थोडी. कोशिंबिरीला मग फोडणी टाकलेली आहे. आणि इकडे भाजी, भेंडीची भाजी बनवती आहे. हे बघा इकडे भेंडीची भाजी मी बनवती आहे. मिक्सरमध्ये काढून घेतलेलं सगळं, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, शेंगदाण्याचं कूट, मीठ सगळं टाकलेलं आहे. आणि थोडीशी किंचितशी साखर टाकणार आहे. तर इकडे मिक्सरमध्ये पटदिशी मी नाश्त्याची तयारी करते, तुम्हाला दाखवते मी काय काय करते ते. पटदिशी पटदिशी सगळं <laughs> उशीर झालं की सगळं लवकर बराबर असतं. हे पहा इकडं लसूण, दही, आता काय काय मी टाकते पहा. हे बघा हिरवी मिरची, आधीच त्याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक करून घेतलेलं होतं. तर मी यात आधी मुगाची डाळ शिजवली, मुगाची डाळ भात टाकलेला आहे. आणि आता थोडी कोथिंबीर बारीक करून टाकते. हे बारीक करायला त्यात धुवून टाकते.
आणि आज मी काय डोसाला चटणी नाही करणार आहे, तर सॉससोबत त्यांना मी मिस्टरांना खायला देणार आहे. आणि इकडे बनवती मी हे पहा भाजी आहे भेंडीची आणि हे मिक्सरमधनं आता बारीक करून घेते. ह्याच्यात मीठ टाकायचं राहिलेलं आहे थोडं. हे बघा इकडे माझं डोशाचं बॅटर तयार आहे आणि इकडे भाजी, भेंडीची भाजी पण होत आलेली आहे. मी टिफिन यांचा टिफिन भरते, टिफिन पण भरायचं आहे. 9ला 10 कमी आहेत, तोपर्यंत 10 मिनिटात टिफिनची तयारी आणि डोसा. हां चला आता तर मी निघते. काय झालं गडबडीत मला ते हे काय डोसे काय जमले नाही आहेत, तर मी ना शेवटी भाजी पोळीच त्यांना खावे लागते ह्यांना. आता काय करा, गडबडीमध्ये ते डोसे काय जमलेच नाहीत. चला आता मग आता किती वाजले बघा, 9:15 वाजून गेलेले आहेत, 9:15 पाच झालेत. तर आता मला जावं लागेल विरांशकडे.
नाही.
हे बघा मी विरांशकडे आले आणि विरांशला सगळं फ्रेश बिश केलं आणि आता विरांशचा चाललेला आहे नाश्ता. विरांश काय खातो? मेथीचे पराठे खातो, मेथी पराठे.
नाही पालक.
मग पालक आहे का? पालकाचे पराठे खातो. आणि हे बघा विरांशला ना गिफ्ट त्याच्या आजोबांनी किती छान दिलेलं आहे, डॉक्टर सेट आहे सगळं. आता विरांश डॉक्टर होणार आहे, आजीला तपासणार आहे, मम्माला तपासणार आहे. आणि इकडे विरांशच्या आतून काय दिले बघा, हे बघा हे कपाट छान, विरांशचे सगळे टॉईज, खेळणी सगळे ह्याच्यात बसतील. आणि आता विरांश रेडी झालेले आहेत, 10 वाजत आले सकाळचे. तर विरांश सगळं टिफिन रेडी केलेलं आहे. हे बघा विरांश टिफिन रेडी. बॉटल पण छान, बॉटल नवीन घेतली का आली आहे? घेतली आहे का? मला वाटलं आली. मग तर चला चला असं बघा विरांशची स्कूलला जायची तयारी केली रसिकानी, झालेली आहे. तर आता विरांशला पहिला स्कूलमध्ये सोडणार आहे. तू एक का टाकलं तसं ते का रसिका? काय म्हणतात ते चीज ते तुटल्या म्हणून टाकलं का? असं आहे का? बरं चला तर झाली आता विरांशची वेळ.
ए पापा आण ग त्याला.
पापा आणते, पापा.
ग्लास मध्ये आण.
बर बर ग्लासमध्ये आणते. चला आता आम्ही रेडी झालेलो आहोत. विरांशला घेऊन चाललो स्कूलमध्ये. ते पाडायचं नाही, ते काढायचं नाही. विरांश हातात बघा मम्माने त्याला छान गिफ्ट दिलंय.
कानाची टोपी विरांश.
टोपी कुठे? टोपी टोपी. चला ऊन पडलाय तर हे आपण रेनकोट विरांश इथं ठेवून टाकू.
हे धर विरांश टोपी.
विरांशला आणताना बघू, पाऊस जरा बारीक बारीक मधनं पाऊस येतो, त्याच्यामुळे घेऊन जावं लागतं. चला विरांशला हँकी आहे का?
हे बघा, विरांशला आम्ही स्कूलमध्ये सोडून घरी आलो आणि रसिका गेली आंघोळीला. तोपर्यंत म्हटलं आता नाश्त्याचं काहीतरी बघावं. ती म्हणली अगं मम्मी आतमध्ये ना फ्रीजमध्ये ज्वारीचं पीठ भिजवून ठेवलं होतं कालच तिने, त्याचे डोसे करू म्हटली. जे डोश्याचं पीठ आहे ज्वारीचं, तर बघते आता मला जमतात का हे. घरी तर बघा आज माझ्या डोश्याचं सगळं फिसकटलं, सगळं व्यवस्थित नाहीच झालं. तर ह्यांना शेवटी भाजी पोळीच खाऊन जावं लागली. तर चला बघा, मग असं वाईट वाटतं की आपण एवढी तयारी केली, गडबडीमध्येच सगळं हे झालं, गडबड गडबड गडबड. आणि एवढी तयारी करून सुद्धा बघा ते बनवून झालेच नाही. चला असं जाऊ द्या, तर इकडे तरी मी करते आता हे ज्वारीचे डोसे. हे पहा इथे मी एक टाकलेला आहे डोसा बनवायला, बनवते बघा आता होते की. चिमणी लावल्यामुळे आवाज ना चिमणीचाच येतो. हे बघा इकडे बनवलंय आता, बनत आलेला आहे, होत आलेला आहे डोसा. याला मी आता थोडंसं तेल टाकते. हे बघा, हे पहा इकडे व्यवस्थित छान बनला इथं. तर माझ्या घरी फिसकटलं व्यवस्थित नाही झाला, पण इथं तरी छान झाला आहे. वेगळंच डोसा बनवत होते त्याच्यामुळे नाही झाला. पण ज्वारीचे डोसे होतात, ज्वारीचे होतात, तांदळाचे पिठाचे होतात, सगळे होतात. पण आज जरा मी म्हटलं चला भात आणि हे वाया जाऊ नये. काय गं, भात आणि मुगाच्या डाळीचे करत होते, वाया जाऊ नये म्हणून. चला आता रसिकाला देते हे. छान झालेलं आहे. सॉस सोबत देऊ का कताडा का चटणी आहे? कालची चटणी राहिली का का आहे ना? तर असू दे, आपल्याला चालती. पिलूला तिखट झाली असेल ना. चला तुला चटणी बस झाला. आई ती चटणी आहे, इथं पीठ आहे, तर बनवले आहेत मी रसिकासाठी डोसे आणि चटणी देते. थांबा या, चला तर मग सगळेजण या खायला, नाश्ता करायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.